नमस्कार. 100 दिवस 100 कविता या माझ्या चॅलेंजमध्ये आजची कविता 11वी आहे आणि त्या कवितेचं नाव आहे तुझ्यासवे. पुन्हा येईल ऋतू नवा, पुन्हा नव्याने येईल गारवा. अंधार भरल्या वाटेवरील मग चमकत राहील हरेक काजवा. पुन्हा उजळतील नवे दिवे, हवे हवेसे गवसेल नवे. पुन्हा उजळतील दाही दिशा, चालत राहता तुझ्यासवे. पुन्हा वसंत फुलेल अंगणी, कोकिळ गाईल मंजुळ गाणी. पुन्हा नव्याने फुलत राहतील गुज प्रीतीचे तुझ्यामुळे. पुन्हा होईल पाऊस सखा, रिमझिमत राहील एकसारखा. पुन्हा होईल पाऊस सखा, रिमझिमित राहील एकसारखा. तुझ्यासवे मग चिंब भिजता गवसेल सूर मनासारखा. तुझ्यासवे मग चिंब भिजता गवसेल सूर मनासारखा.